नमस्कार, मी विजय जाधव, Samatol Foundation संस्थेचा संस्थापक व सचिव अशी माझ्याकडे जबाबदारी आहे. Samatol Foundation संदर्भात आपल्या सर्वांना माहीतच आहे की रेल्वे स्टेशनवरती किंवा रस्त्यावरती किंवा अडचणीत असणाऱ्या मुलांना त्यांच्या कुटुंबापर्यंत विकासात्मक पुनर्वसन करण्याचं कार्य समतोल गेली वीस वर्ष करत आहे आणि आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस हजारपेक्षा जास्त मुलांना राष्ट्रीय स्तरावर आपण त्यांना त्यांच्या कुटुंबाशी जोडलेलं आहे. आता ह्या मुलांच्या संदर्भात सध्या आम्ही एक जनजागृती अभियान राबवत आहोत, जे आत्तापर्यंत राबवले पण आहेत, परंतु आत्ता आम्ही बाल हक्क संरक्षण आयोग महाराष्ट्र राज्य त्यांच्या सं संयुक्त विद्यमाने आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्याबरोबर हे अभियान आपण राबवत आहोत, ज्याला आपण रक्षा अभियान असं म्हणत आहोत. मी बाल हक्क संरक्षण आयोगाचा सदस्य ज्यावेळी होतो त्यावेळीसुद्धा हे रक्षा अभियान आम्ही राबवलं होतं. आता पुन्हा त्याची गरज समाजामध्ये नेहमीच पडते आणि म्हणून आपण हे अभियान सुरू केलं आहे. सध्या ठाण्यामध्ये पंधरा फेब्रुवारीला आपण ह्या सत्राचा पहिला टप्पा घेतला, ज्याच्यामध्ये एकशे दहा शिक्षक, तीस बालक आणि दहा पालक असे एकत्रित आपण मुलांच्या संदर्भातले जे हक्क आहेत, कायदे आहेत, नियम आहे, यंत्रणा आहे, या सगळ्या संदर्भात आपण पूर्ण सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण हे प्रशिक्षण घेत आहोत, ज्याच्यामध्ये मुलांचे लैंगिक शोषणाचा विषय असेल, सायबर क्राईमचा विषय असेल, बालकामगारांचा विषय असेल, भीक मागणाऱ्या मुलांचा विषय असेल किंवा या सगळ्याबरोबर या मुलांच्या संदर्भात काम करणाऱ्या यंत्रणांचा विषय असेल, तर ह्या कायद्यांचा विषय आहे, याची पूर्ण माहिती आपण शिक्षक वर्गाला देत आहोत. ज्या ज्या ठिकाणी मूल आहे, मग ते वसतिगृह असू द्या, बालगृह असू द्या, शाळा असू द्या, हॉस्टेल असू द्या किंवा स्टेशन रस्त्यावरती राहणारी मुलं असू द्या, यांच्याबरोबर काम करणाऱ्या संस्था असू द्या, या सर्वांना या प्रशिक्षणाची गरज आहे आणि ती सातत्याने राहील असं मला वाटतंय. कारण हे सर्व जनजागृतीचं काम जितक्या मोठ्या स्तरावर होईल तितक्या मोठ्या स्तरावर बालकांच्या समस्येचा विचार केला जाईल असं आमच्या लक्षात आलं आहे. तर ह्यामध्ये आपण एक हजार शिक्षकांना प्रशिक्षित करणार आहोत, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग व Samatol Foundation यांनी पुढाकार घेतला आहे. वेगळ्या वेगळ्या सहा जे विभागामध्ये हे प्रशिक्षण असणार आहे, जिथे वेगवेगळ्या संस्था पुढाकार घेऊन तिथेसुद्धा हे असे प्रशिक्षण होणार आहे. म्हणजे साधारणपणे आपण सात हजार शिक्षकांपर्यंत हे प्रशिक्षण करणार आहोत. तर यासाठी सर्व यंत्रणा प्रतिसाद चांगला प्रतिसाद देत आहे. सतरा फेब्रुवारीला सह्याद्री अतिथीगृहावर शिक्षणमंत्री माननीय महोदय दादासाहेब भुसे व उपसभापती नीलमताई गोरे यांच्या उपस्थितीत याचं औपचारिक उद्घाटन झालं, ज्याच्यामध्ये संस्थांचा सन्मान करण्यात आला आणि या सगळ्या संदर्भात जनजागृती मोठ्या स्तरावर व्हावी म्हणून सरकारने सुद्धा याला पाठिंबा दिला आहे. आपणही या स अभियानामध्ये सहभागी होऊ शकता, येऊ शकता, समतोलच्या कार्याशी जोडू शकता, आपल्या अपेक्षेप्रमाणे मदत करू शकता आणि समाजामध्ये या सगळ्या बालकांचे शोषण, अत्याचार, ज्याप्रमाणे समस्या आहेत त्याचं निवारण होण्यासाठी आपण सहभाग होऊन समतोल मित्र बनू शकता आणि त्याचबरोबर आपण बालमित्र बा आणि बालप्रेमी सोसायटी बनण्यासाठी आपण सहभाग घेऊन याला सहकार्य करू शकता. धन्यवाद.